नाही, एंट्री असं नाही हो, एंट्री आणि एक्झिट असं नसतं. मी अनेक वेळा हे मी चॅनल्सवरही बोललेले की हर्षवर्धन पाटील, ज्यांना मी आदराने भाऊ म्हणते, हर्षवर्धन भाऊंचे आणि आमचे कौटुंबिक संबंध 6 दशकांचे आणि मी जोपर्यंत आहे तोपर्यंत ते प्रेमाने आदराने पाळलेच जातील.
आता काही लोकांचा तुतारीचा आग्रह आहे, काही लोकांचं म्हणणं आहे की तुम्ही अपक्ष उभं राहा, काही लोकांचं म्हणणं असं आहे की ही जागा आपल्याला सुटली पाहिजे, असा पण आग्रह आहे. त्यामुळे आता शेवटी लोकांचा आग्रह येतो, त्याचा सगळा विचार करून मी पुढे निर्णय घेईन. काय म्हणला?
आता बोलताना सूचक वक्तव्य केलेलं आहे की लोकांचा आग्रह आहे.
नाही, आमचा तालुक्यामध्ये गेल्या महिना दीड महिन्यापासून जिल्हा परिषद गट वाईज, पंचायत समिती गण वाईज आमचा हा जनता दरबार आणि जनसंवाद आमचा चालू आहे. त्यातले हा शेवटचा एक गट राहिला होता, तो आज इथं पार पडला. इथं आल्यानंतर साधारणतः अडीअडचणी, गावातले स्थानिक प्रश्न, शेतकऱ्यांचे, गावकऱ्यांचे व्यक्तिगत प्रश्न, या प्रश्नाच्या संदर्भातली ही बैठक बोलवली होती. पण ह्या बैठकीच्या अगोदर बऱ्याच गावगावच्या कार्यकर्त्यांनी आपणही पाहिलं असेल की त्या सगळ्या लोकांचा आग्रह असा आहे की येणारी उद्याची विधानसभेची निवडणूक ही तुम्ही लढवली पाहिजे, असा आग्रह हा जनतेचा आहे. आणि त्या आग्रहाबरोबरच मग कोणतं चिन्ह घ्यायचं, काय करायचं याबद्दल जनतेचा आग्रह तीव्र आहे. मी अशी भूमिका मांडली या ठिकाणी की शेवटी लोकशाहीमध्ये जनता श्रेष्ठ आहे आणि म्हणून जनतेचा जो आग्रह आहे त्या आग्रहाचा मी विचार करावा असं प्रचंड प्रेशर या इंदापूर तालुक्यातल्या तळागाळातल्या सगळ्याच छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांचा आग्रह आहे. आता पितृ पंधरवडा आहे, पितृ पंधरवडा झाल्यानंतर याबद्दलचा योग्य तो निर्णय मला घ्यावा लागेल आणि तो निर्णय घेत असताना जनतेच्या मनामध्ये जे आहे किंवा जनतेचा जो आग्रह आहे त्या आग्रहाचाही मला गांभीर्याने विचार करावा लागेल. तो आग्रह मला डावलणं किंवा त्या आग्रहाच्या संदर्भामध्ये मला सगळ्या बाबतीतला विचार करून पुढचा निर्णय घ्यावा लागेल. आणि कदाचित ही पितृ पंधरवडा संपल्यानंतर आम्ही प्रमुख कार्यकर्ते पुन्हा एकत्र बसू आणि मग पुढची योग्य ती भूमिका ठरवू.
भाजप सोडणार आहे का?
भाजप सोडण्याच्या संदर्भातला लोकांचा आग्रह असा आहे की निवडणूक लढवा. ठीक आहे, लोकांचा
आज जे 15-20 लोक तुम्हाला बोलले त्यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली की तुम्ही त्या सर्वांनीच, म्हणजे एकही व्यक्ती असं म्हणलेलं नाही की तुतारी सोडून इतर चिन्ह लढवावं, सर्वजण तुतारीचाच आग्रह करत आहे.
ठीक आहे, आता काय लोकांचा तुतारीचा आग्रह आहे, काय लोकांचं म्हणणं आहे की तुम्ही अपक्ष उभं राहा, काय लोकांचं म्हणणं असं आहे की ही जागा आपल्याला सुटली पाहिजे, असा पण आग्रह आहे. त्यामुळे आता शेवटी लोकांचा आग्रह येतो, त्याचा सगळा विचार करून मी पुढे निर्णय घेईल.
भाऊ.
हर्षवर्धनच्या विरोधात नाही यायच्या आधीच सगळे पक्षातले लोक गेले की आयात नको उमेदवार. मी खरं तर हर्षवर्धन यापूर्वी बोलून दाखवले की तुतारी घेऊ म्हणतात नाही, त्यांची इच्छा आहे. नेमकं काय आहे?
नाही, काल मलाही आदरणीय पवार साहेबांना इंदापूरचे सगळे आमचे सहकारी नेते पदाधिकारी पवार साहेबांना भेटले, ते मलाही काल संध्याकाळी भेटले. त्यांची एवढीच विनंती आहे की या महाराष्ट्राच्या मायबाप जनतेच्या आशीर्वादामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि तुतारी वाजवणारा माणूस जे आमचं चिन्ह आहे, तर तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह घेऊन महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी सगळ्यांनी लढावं अशी अनेक लोकांची इच्छा महाराष्ट्रात दिसते आणि ती तुमच्या चॅनल्सवरही वारंवार दिसते. त्याच्यामुळे इंदापूरमध्येही काही लोकांच्या भावना आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा पारदर्शकपणे नेत्यांचा पण आणि कार्यकर्त्यांचा आणि पदाधिकाऱ्यांचा मान सन्मान करून निर्णय घेणारा पक्ष आहे आणि लोकशाही पद्धतीने हा पक्ष चालतो. त्याच्यामुळे प्रत्येक जण येऊन नाही नाही एंट्री असं नाही हो, एंट्री आणि एक्झिट असं नसतं. मी अनेक वेळा हे मी चॅनल्सवरही बोललेले आहे की harshvardhan patil ज्यांना मी आदराने भाऊ म्हणते, हर्षवर्धन भाऊंचे आणि आमचे कौटुंबिक संबंध 6 दशकांचे आहेत आणि मी जोपर्यंत आहे तोपर्यंत ते प्रेमाने आदराने पाळलेच जातील. कोण कुठल्या पक्षात आहे हे नाही, पण सिनियर भाऊ जे होते, सिनियर भाऊंचे आणि आमचे कौटुंबिक संबंध, त्याच्यानंतर भाऊ गेल्यानंतर हर्षवर्धन भाऊ राजकारणात आले, त्यामुळे आमचे कौटुंबिक संबंध कालही होते, आजही आहेत आणि उद्याही राहतील. आता कोण काय निर्णय घेईल राजकीय ह्याचा आणि आमच्या कौटुंबिक संबंधाचा काहीही संबंध नाही.
सुनील केदार यांनी.